नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. सुरुवातीला रक्षाबंधनाच्या म्हणजेच राखी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येकाचं भाऊ बहिणीचं नातं असंच अतूट व्हावं, असंच बंधुप्रेमानं बहरत राहावं या भावनेसह माझ्या या शुभेच्छा. आणि याच धर्तीवर मी आज तुम्हाला एक चित्रकाव्य ऐकविणार आहे. माझ्या नजरेमध्ये एक अतिशय अप्रतिम असं चित्र पडलं आणि त्या चित्रानं मी अंतर्मुख झालो की खरंच अजूनही अशा राखी पौर्णिमा साजऱ्या होतात. स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसेल. एक चिमुकली आपल्या तिच्यापेक्षाही चिमुकल्या भावाला राखी बांधते आणि ती राखीसुद्धा तिच्या मजुरीच्या कामावर बांधते. जिथं कसलीही सुविधा नाही, कुठलंही अवडंबर नाही, कुठलाही साज नाही, काहीही नाही, परंतु ते तो धागा प्रेमाचा ती त्याच्या हातात बांधते. हे चित्र मला भावलं आणि कविता तयार झाली. तीच कविता आपण ऐकूया. त्या चिमुकलीच्या मनातील भाव मी या माझ्या कवितेतून रेखाटलेले आहेत. ऐकूया आगळे वेगळे रक्षा बंधन. मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून, मजुरीच्या कामावर तुला केले औक्षवन. मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून, मजुरीच्या कामावर तुला केले अक्षवन. आकाशाच्या मंडपात केला दगडाचा पाट, दोघे मिळून शोधूया आता भविष्याची वाट. आकाशाच्या मंडपात केला दगडाचा पाट, दोघे मिळून शोधूया आता भविष्याची वाट. नित्य प्रेमाचा ओलावा तुझ्या अंतरात राखी, पैसे साठवून तुला आज आणली मी राखी. मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून, मजुरीच्या कामावर तुला केले औक्षवन. धागा प्रेमाचा तूट तुझ्या हातात बांधिते, साऱ्या नात्याहून मोठे भावा बहिणीचे नाते. गोड पक्वान्नाची इथे नाही उरली गरज, तुझ्या बोबड्या बोलाने तोंड गोड केले आज.
मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून मजुरीच्या कामावर तुला केले औक्षबन. हेच मागते देवाला श्रद्धा ठेवून आढळ, माझे रक्षण कराया तुझ्या हाती यावे बळ. हेच मागते देवाला श्रद्धा ठेवून आढळ, माझे रक्षण कराया तुझ्या हाती यावे बळ. नाही माहीत उद्याचा कुठे असेल मुक्काम, नाही माहीत उद्याचा कुठे असेल मुक्काम. ज्याचे घर रस्त्यावर त्याचे रस्त्यावर काम. मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून मजुरीच्या कामावर तुला केले औक्षवन. आणि या शेवटच्या ओळी, तुला सांभाळाया तुझी झाले थोरली बहीण, तुला सांभाळाया तुझी झाले थोरली बहीण, तुझे मोठेपण पुढे डोळा भरून पाहीन. बंधू प्रेमाचे बंधन करी याचा रे स्वीकार, बंधू प्रेमाचे बंधन आज करी रे स्वीकार. माझी ओवाळणी देई खूप मोठा झाल्यावर, माझी ओवाळणी देई खूप मोठा झाल्यावर, मायभूमीच्या मातीचा टिळा कपाळी लावून मजुरीच्या कामावर तुला केले औक्षवन. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप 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 शुभेच्छा. मी आपली रजा घेतो. उद्या पुन्हा असाच नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.